मंडळी, आज जर पाहतो म्हटलं तर या वाहनात यांची अजून कामाच्या गडबडीमध्ये कापणी हो राहिलेली आहे, परंतु जरी कापणी झाली नाही तरी पण आपण इथे पाहू शकता भरपूर असे फुटवे इथं आलेले आहे. आज इथं आपण पहा, इथे तीन चार झाडे एका ठिकाणी आहे, पण आता याला हे समजा हा फुटवा थोडा ठीक आहे, पण असा एक, हा दोन, तीन, चार, क्लोजमध्ये पाच, त्याच्यानंतर हा एक सहा, हे सात, आठ, नऊ, दहा, अकरा, त्याच्यानंतर हा बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस. म्हणजे आज बावीस फुटवे सावी एकशे अकरा तुरीला एका झाडाला या ठिकाणी आलेले आहे. बरं, प्रत्येक फुटवा हा अतिशय मजबूत आहे. फक्त मला असं वाटतं की ज्या शेतकऱ्यांची कापणी राहिलेली असेल काही कारणास्तव, काही अडचणीमुळे, पावसामुळे, मजुरीमुळे, पण अजूनही वेळ गेले नाही. पीक हे नव्वद दिवसाचं होईपर्यंत आपण एक एक तरी कापणी करायला पाहिजे. कारण आता हे बघा, याची कापणी जर आपण इथून अशी केली तर काय होते की हे जे फुटवे आहे आता बाजूचे आलेले, हे सगळे फुटवे जे आहे ना हे असे जाड बनतात आणि त्याच्यामुळं काय होतं की झाड हे मजबूत बनते, पुन्हा अजून फुटव्याची संख्या वाढत राहते. एकंदरीत जर पाहतो म्हटलं तर तूर पिकाला एक तरी कापणी आवश्यक आहे. ज्यांना शक्य होते त्यांनी तीस तीस पंचवीस तीस दिवसांनी एक, त्याच्यानंतर पंचावन्न साठ दिवसांनी दुसरी आणि तिसरी कापणी हे ऐंशी नव्वद दिवस. बरेचदा आपल्या जमिनीचा विचार करून आपल्याला त्या कापणी घ्यायच्या आहे. एक कापणी तर खूप आवश्यक आहे, जमत असेल तर दोन, आणि एकदमच भारी जमीन असेल, पाण्याची व्यवस्था असेल आणि खूप काटेकोर असं सुंदर नियोजन असेल तर तिसरी कापणी, नाही तर दोन केल्या तरी चालते. तर मंडळी, एकंदरीत हे जे सावी एकशे अकरा तूर आहे सध्याच्या कंडिशनमध्ये आपण पाहून राहिलेला आहात, भरपूर असे फुटवे आहे. हे असे भरपूर असे छोटे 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 फुटवे आता आपल्याला हे दिसून जागोजागी कांडोकांडी याला फुटवे इथं दिसत आहे. बघा आता इथून फुटवा, इथून फुटवा, इथून असं भरपूर असे घेर करणारी ही जात आहे. आणि याचं जर मंडळी पान पाहतो म्हटलं तर हे जे पान आहे हे रुंद आणि लांब, म्हणजे आपल्या ज्या रेग्युलर तुरी आहे नेहमी आपण लावतो तर त्याच्या तुलनेमध्ये जर पाहतो म्हटलं तर हे रुंद आणि लांब पाण्याचं दिसत आहे. आणि ही जात सगळ्या गोष्टीतच पंचवीस टक्के आहे, वाढीला, पानाला, उत्पादनाला. दाण्याची साईज आपली मात्र सारखी आहे, पण शे दाणे जे आहेत ते सुद्धा वीस पंचवीस पर्सेंट आपल्या रेग्युलर तुरीपेक्षा जास्त येते आणि म्हणूनच वीस ते पंचवीस पर्सेंट उत्पादन सुद्धा आपल्याला जास्त या तुरीचे. तुमच्या हिशोबाने तुम्ही जे रेग्युलर दरवर्षी तुरी लावतात तर सध्याच्या कंडिशनमध्ये जे आता हे छातीला तूर आलेली आहे तर बाकी तूर आणि ही तूर तर याच्यामध्ये काही असा फरक वाटतो की रेग्युलर सारखाच वाटतंय?
नाही नाही, लय जमीन आसमानचा फरक.
हो का? म्हणजे कशा कशात फरक वाटून राहिला?
पानात फरक आहे, कलरमध्ये फरक आहे, फुटव्यात फरक आहे, झाडही झाडही बंद झाडही बंद.
अच्छा, हो हो हो, झाडही चांगलं बनलेलं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये आता हे जे तुमचं संपूर्ण शेत आहे समजा, तर याच्यात कुठं असं मर वगैरे असं जाणवलं का, वाटलं का?
नाही नाही, तेवढी मर नाही आहे.
नाही का?
नाही, एकच दुकड आहे फक्त.
बरं, हो, म्हणजे जिथं कुठं पाणी साचलं असेल तिथं.
हे हे पूर्ण जळलं.
हे पूर्ण भाग जाईल दरवर्षी.
दरवर्षी. अच्छा, म्हणजे तिकडची तूर चांगली राहील,
इथून इकडं तिकडंच राह, तिकडली तूर चांगली राह. ह्यो पट्टा जो आहे असा जाऊन जाय म्हणूनच
पूर्ण जळून जायचा. एकंदरीत समजा दरवर्षी ह्या भागात तूर जळायची, पण ही तेवढी जळली नाही.
जळाची.
म्हणजे मंडळी कुठं नाही कुठं तरी फ्युजेरियम विल्ट येतो, त्यासाठी सुद्धा थोड्याफार प्रमाणामध्ये ही जात प्रतिकारक आहे. वास्तविक पाहता मरसाठी कोणतीच जात अशी शंभर टक्के प्रतिकारक नाही आहे, कारण तो जेव्हा पाऊस वगैरे जास्त येतो आणि जास्त पाणी झाला की कोणतीही तूर असू द्या ते जळणारच आहे, मरणारच आहे. कारण हे तूर हे अतिशय नाजूक पीक आहे, याला जास्त पाणी सहन होत नाही. म्हणूनच आता आमच्या कळंब तालुक्यामध्ये बरेचसे शेतकरी बेडवर तुरी लागवड करत राहतात.